Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील खास असणार आहे. प्रत्येक स्वामी संदेश हा खासच असतो, परंतु आज विशेष महत्त्व आहे आजच्या या दिवसाला, कारण आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीचं व्रत आज प्रत्येकाने ठेवलेलं असेल. विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण विविध प्रकारच्या सेवा देखील करत असतो. तर या संदर्भातलाच आजचा संदेश असणार आहे. त्यामुळे आजचा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि नेमकं स्वामी महाराजांना आपल्या भक्तांना काय सांगायचं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण स्वामी महाराजांचा अनमोल असा संदेश जो ऐकतो आणि विशेष म्हणजे जो त्याचं पालन करतो त्याच्यावर स्वामी महाराजांची कृपा ही सदैव होत असते. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आजचा संदेश ऐकायचा असेल तर एक छोटंसं काम करा. बघा, आषाढी एकादशी निमित्त साक्षात स्वामी महाराज विष्णू भगवानांच्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन द्यायला आलेले आहे आणि त्यासोबतच विष्णू भगवानांना अतिशय प्रिय असा शंख देखील त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. ह्या शंखाच्या माध्यमातून स्वामी महाराजांचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे त्या शंखाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. तर तुम्ही त्या शंखाला स्पर्श केला असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराज आजच्या या खास दिवशी आपल्या भक्तांना सांगतात, अरे आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीचं व्रत तू नक्कीच केलं असेल. अर्थात व्रत करणं म्हणजे उपवास करणं हे तर धर्मामध्ये सांगितलेलं आहे. त्याला विज्ञानाची आणि शास्त्राची देखील जोड आहे बरं का. पोटाला आराम म्हणून तू उपवास करतो, तसेच त्या त्या देवावरची भक्ती श्रद्धा म्हणून तू उपवास करतो आणि तुझ्या अन्नाचा त्याग करतो. अरे हे अगदीच चुकीचं नाही, पण तरीही ते 100% बरोबर देखील म्हणताच येणार नाही. उपवास याचा जर अर्थ तू नीट बघितला ना तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा सरळ अर्थ सांगायचा झाला तर परमेश्वराच्या म्हणजेच या ब्रह्मांड नायकाच्या आमच्या जवळ राहणं असा होतो. म्हणून उपवास म्हणजे केवळ उपवाशी राहणं असं नाही रे, तर परमेश्वराशी अनुसंधान साधायचे असल्यास उपवास आवश्यक असतो. याचा अर्थ संपूर्णपणे आमच्या निराकार शक्तीचं स्मरण, आमच्याशी अनुसंधान, आमच्याशी संवाद आणि आमच्या स्मृतीला जागून केलेल्या काही पवित्र विचारांची उजळणी यालाच खऱ्या अर्थाने उपवास म्हणतात. पण आजकाल या कलियुगामध्ये तुझ्या उपवासाची मूळ व्याख्या कुठेतरी मागे पडली आहे आणि फराळाची मांदियाळी तुझी सुरू झालेली आहे. सकाळी साबुदाणा खिचडी, दुपारी बटाट्याची भाजी, संध्याकाळी चिक्की आणि लाडू, तर रात्री साबुदाणा वडा. आणि ही सगळी उपवासाची कसरत करत असताना तू आमच्या तुझ्या या परमेश्वराच्या चरणी लीन व्हायचं विसरतो आणि आमचं नाव घ्यायचं विसरून जातो. आणि मग शेवटी झोपताना पुन्हा हेच पदार्थ खाऊन जेव्हा तुला त्रास होतो तेव्हा तू आमचंच नाम घेतो आणि आम्हाला सांगतो की हा उपवास आम्हाला झेपत नाही, पण स्वामी तुमच्यासाठी करावा लागतो, स्वामी तुमच्यासाठी करावा लागतो. पण जेव्हा तू असं वाक्य तुझ्या मुखातून काढतो तेव्हा मात्र आम्हाला खूप अपराधी वाटतं, कारण आमच्यामुळे आमच्या भक्ताला त्रास होत असेल तर हे आम्हाला सहनच होत नाही. अरे तू या दिवसभरामध्ये फक्त एकदा नमस्कार करतो आणि आमच्याकडून चमत्काराची अपेक्षाही करतो. अरे तुला कसं कळत नाही की तुझ्या अशा उपवासापेक्षा आम्हाला तुझी उपासना प्रिय आहे. आम्ही तुला म्हणत नाही की तू आमच्यासाठी दिवस दिवस उपवाशी राहा किंवा तुझं कामधंदा सोडून आमच्या समोरच बस, पण थोडा वेळ का होईना तुझी चिंता सोडून आत्मचिंतन कर. अरे तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा तू रोजच आमच्यासमोर मांडत असतो, त्यामध्ये नवीन काहीच नाही. त्यासाठी विशेष दिवसाची देखील गरज नसते. तुझ्या इच्छा, मनोकामना तू रोजच आमच्याकडे येऊन सांगतच असतो आणि तुझ्या व्यथाही मांडतच असतो. म्हणून आम्हाला ते ऐकण्याची इच्छा नाही, कारण ते तर आम्ही तू न सांगताही जाणून घेतो. आम्हाला जी अपेक्षा आहे ती अशी की तू फक्त निस्वार्थी भावनेने आमचं नाम घ्यावं, आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. आणि जेव्हा असा भक्त आमच्याशी नाम घेऊन एकरूप होतो, अशा भक्तासाठी आम्ही काहीही करतो. अरे अशा भक्ताला तर आम्ही जे नशिबात नाही तेही देतो. पण तरीही आम्हाला एका गोष्टीचं दुःख होतं. आमच्या भक्ताकडे सगळं काही करण्यासाठी वेळ उपलब्ध आहे, पण थोडा वेळ का होईना आमच्याजवळ बसण्यासाठी त्याच्याकडे वेळच नाही. अरे म्हणून तुला अगदी मनापासून सांगतोय, थोडा वेळ का होईना तुझी चिंता सोडून आमचं चिंतन कर, आमचं मनन कर आणि आमच्या समोर येऊन बस. जेव्हा तू आमच्याकडे येतो आणि आमचं चिंतन मनन करतो तेव्हा एका क्षणात तुझ्यासाठी आम्ही चमत्कारही घडवतो, प्रचितीही देतो आणि एवढंच काय, तुझं नशीबही बदलतो. फक्त तू एक गोष्ट लक्षात घे. थोडक्यात म्हणजे उपवास म्हणजे मन आणि शरीर शुद्धीचा यज्ञ आहे. फक्त उपवास करून व्रतवैकल्य करूनच ईश्वर प्राप्ती होते असं नाही. उपवास हे मन व शरीर शुद्धीसाठी करावे लागते. सर्व वासनांपासून मन प्रसन्न व निर्मळ ठेवावं लागतं. शरीर सुदृढ राहावं इथपर्यंतच उपवासाला महत्त्व. अतिरेक केला तर हा देवही प्रसन्न होत नाही.
तुला जर मंगल जीवन अपेक्षित असेल तर तू फक्त निर्मळ मनाने आमची भक्ती कर आणि कायमचा आमचाच होऊन जा. म्हणूनच ह्या प्रसंगी तुला एकच सांगावंसं वाटतंय की अरे, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करतो? उपवास हा नेहमी अन्नाचाच का करतो? कधी कधी उपवास वाईट विचारांचाही करावा, कधी कधी उपवास वाईट विचारांचाही करावा, तर कधी कधी उपवास अहंकाराचाही करावा, कधी कधी उपवास अहंकाराचाही करावा, कधी कधी उपवास मीपणाचाही करावा आणि कधी कधी उपवास द्वेषाचा आणि रागाचाही करावा, कधी कधी उपवास स्वार्थीपणाचाही करावा आणि कधी कधी उपवास मदमत्सरचाही करावा, कधी कधी उपवास मदमत्सरचाही करावा, कधी कधी उपवास तिरस्काराचाही करावा आणि कधी कधी उपवास खोटेपणाचाही करावा, कधी कधी उपवास हा खोटेपणाचाही करावा. अरे, अशा पद्धतीने जेव्हा तू उपवास करू लागतो आणि या सगळ्या गोष्टींना सोडून देण्याचा साधा प्रयत्न जरी करतो तरीही तो उपवास पूर्णपणे यशस्वी घडतो आणि तुझी प्रार्थना, तुझं म्हणणं, तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा सगळं काही आमच्याकडे पोहोचतं आणि त्या पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही ती जबाबदारी पेलतो आणि आमच्या भक्ताला नेहमी सुखात आणि आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न देखील करतो. फक्त आमचा भक्त मात्र त्याच्या बाजूने तेवढा परिपक्व असायला हवा. अरे, जो भक्त अशा पद्धतीने सत्कर्म करून आमच्याशी एकरूप होतो आणि सतत आमचं नाम मुखात ठेवतो त्याला कुठल्याही उपवासाची गरज भासत नाही. त्याने कुठेही कसंही आणि कधीही जरी आमचं नाम घेतलं तरीही त्याच्याकडून घडलेला तो एक उपवासच असतो आणि असा उपवास आम्हाला प्राणाहून प्रिय असतो आणि असे भक्त देखील आम्हाला प्राणाहून प्रिय असतात. आणि मग अशा भक्तांना आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा जो संदेश होता तो खरंच खूप काही शिकवून जाणारा होता. आपण प्रत्येक वेळेस देवाकडे काही ना काही मागत असतो. आपण म्हणतो की मी देवासाठी उपवास केला, पण खऱ्या अर्थाने तो देवासाठी नसतोच. त्यामागे आपलंच खूप काही मागणं असतं, खूप काही इच्छा अपेक्षा असतात आणि म्हणून आपण ते करत असतो. पण तरीही ते करत असताना जर आपल्या मुखात देवाचं नामच येत नसेल किंवा आपल्याला त्या देवाची ओढच लागत नसेल तर ह्या गोष्टींना काहीही अर्थ नाही. म्हणून एकच सांगावंसं वाटतंय, उपवास करा, परंतु त्या प्रमाणात तुमच्याकडून सेवाही घडू द्या आणि स्वामींवर विश्वासही राहू द्या. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.